नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर प्रभावी असे भाषण. चला तर मग सुरू करूया. गरिबांच्या आयुष्याला दिला नवा प्रकाश, विद्येच्या शस्त्राने केला अन्यायाचा नाश. शिका, वाचा, पुढे चला, मंत्र त्यांचा खरा. कर्मवीर भाऊराव जनतेचा तारा, कर्मवीर भाऊराव जनतेचा तारा. आदरणीय मुख्याध्यापक, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी बोलणार आहे त्या महामानवाबद्दल ज्यांनी स्वतःच्या सुखाची पर्वा न करता गरिबांच्या हातात शिक्षणाची मशाल दिली. शेतकऱ्यांच्या लेकरांना शाळेच्या दारात आणलं आणि मजुरांच्या मुलांना अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर बनवलं. ते म्हणजेच आपल्या हृदयातील प्रेरणास्त्रोत कर्मवीर भाऊराव पाटील. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घरात दारिद्र्य होतं, पण मन मात्र आभाळा एवढं मोठं होतं. कर्मवीर भाऊराव यांना जाणवलं की शिक्षणाशिवाय समाज उन्नत होऊ शकत नाही आणि म्हणूनच एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शेकडो शाळा, महाविद्यालयं आणि वसतिगृहे उभी केली. गरीब विद्यार्थी काम करून शिकू शकतील म्हणून त्यांनी कमवा आणि शिका ही योजना चालू केली. विद्यार्थ्यांना फक्त अक्षरज्ञान नको, तर समाजकारणाची, श्रमाची आणि स्वाभिमानाची शिकवण द्यायची, हा त्यांचा आग्रह होता. त्यांचा संदेश स्पष्ट होता: शिक्षण हे केवळ पुस्तकापुरतं नाही, ते समाज बदलण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आहे. पंखफुट्या पाखरांसाठी पवित्रसा वटवृक्ष रोविला, जो वस्तीला आला त्याला ताटामधला घास दिला. मित्रांनो, भाऊराव पाटील यांनी आपल्या घामाच्या थेंबांनी ज्ञानाची क्रांती उभी केली. त्यांनी स्वतःला झिजवलं, पण समाज उजळवला. भाऊरावांचे आयुष्य हे त्याग, सेवा आणि प्रेरणेचा ज्वालामुखी होतं. त्यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी कधीच झटले नाहीत, पण समाजासाठी संपूर्ण आयुष्य दिले. त्यांचं कार्य एवढं महान होतं, म्हणूनच लोकांनी त्यांना दिलं कर्मवीर हे मानाचं पदक.
त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही ठरवलं पाहिजे, नुसतं शिकायचं नाही तर समाजासाठी जगायचं. कारण शिक्षण हे केवळ पदवीसाठी नसतं, ते समाज बदलासाठी असतं. ज्योतीतून ज्योत पेटवून अज्ञानाचा अंधार हरविला. गरिबाला ज्ञानाचा दीप कर्मवीरांनीच दिला. त्याग, सेवा, प्रेरणा यांचे झाले महान मूर्तिमंत. म्हणूनच महाराष्ट्राचा कर्मवीर आहेत संत. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय कर्मवीर. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.